नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील, भारतीय संविधानातील कलम 43, Article 43 हे कलम आज आपण समजून घेणार आहोत. साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये हे कलम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या कलमाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर चला समजून घेऊया हे कलम काय आपल्याला कशा प्रकारचे हक्क देते, कसल्या तरतुदी या कशा प्रकारच्या तरतुदी या कलमामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत त्या आज आपण समजून घेऊया. भारतीय राज्यघटनेतील कलम 43 Article 43 हे कामगारांच्या हक्कांसाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या मजबूतीकरणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे हे कलम आहे. हे कशासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे? तर कामगारांचे हक्क आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी हे कलम अत्यंत महत्त्वाचं आहे. हे कलम गांधीवादी आणि समाजवादी विचारांचा संगम मानले जाते. हे कलम काय मानले जाते? तर हे गांधीवादी विचारांचा आणि समाजवादी विचारांचा संगम मानले जाते. कलमाचे नाव कलम 43 हे कामगारांना निर्वाह वेतन इत्यादींसाठी तरतुदी करतं. काय? Article 43 living wages etcetera for workers ह्या गोष्टींच्या तरतुदी या कलमामध्ये केल्या जातात. याची व्याख्या समजून घेऊया. राज्य योग्य कायदे करून किंवा आर्थिक संघटनांच्या द्वारे किंवा अन्य मार्गाने सर्व कामगारांना, जसे की शेती, औद्योगिक किंवा अन्य इतर प्रकारचे कामगार वर्ग, काम, निर्वाह वेतन, शिस्तबद्ध जीवनमान सुनिश्चित करणारी कामाची स्थिती आणि सामाजिक व सांस्कृतिक संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. विशेषतः ग्रामीण भागात वैयक्तिक किंवा सरकारी सहकारी तत्वावर कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देईल. काय कसली तरतूद आहे ह्या कलमामध्ये? तर राज्य हे योग्य कायदे करून, राज्य काय करेल तर योग्य कायदे करून किंवा आर्थिक संघटनांच्या द्वारे किंवा अन्य मार्गाने सर्व कामगारांना, जसे की शेती, औद्योगिक आणि इतर क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा काम, निर्वाह वेतन, शिस्तबद्ध जीवनमान सुनिश्चित करणारी कामाची स्थिती आणि सामाजिक व सांस्कृतिक संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. आणि विशेषतः काय तर ग्रामीण भागात वैयक्तिक किंवा सहकारी तत्वांवर कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं काम सरकार करेल, तरतुदी सरकार करेल. सोप्या भाषेत समजून घेऊया तर हे कलम दोन मुख्य उद्देश अवलंबून आहेत. ह्या कलमाचे दोन मुख्य उद्देश आहेत. ते कोणते आहे? निर्वाह वेतन, लिव्हिंग वेजेस. कामगाराला केवळ जिवंत राहण्यासाठी लागणारा पगार, मिनिमम वेजेस न मिळता त्याला आपल्या कुटुंबाचे शिक्षण, आरोग्य, थोडी विश्रांती घेता येईल एवढा पगार मिळायला हवा. काय म्हणतं हे कलम? तर निर्वाह वेतनाबद्दल हे कलम तरतूद करत आहे. तर कामगाराला केवळ जिवंत राहण्यासाठी लागणारा पगार म्हणजे मिनिमम वेजेस न मिळता त्याला आपल्या कुटुंबाचे शिक्षण, आरोग्य आणि थोडी विश्रांती घेता येईल एवढा पगार मिळायला हवा.
मिळावा असं हे कलम तरतूद करते. हे पहिलं मुख्य उद्देश आहे. दुसरं मुख्य उद्देश आहे की कुटीर उद्योगासंबंधात आहे. कॉटेज इंडस्ट्रीज, गावागावात छोटे उद्योग, उदाहरणार्थ हातकाम, खादी इत्यादी सुरू व्हावेत, जेणेकरून लोकांना त्यांच्या गावातच रोजगार मिळेल. काय म्हणते दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, उद्देश काय आहे, तर कुटीर उद्योग स्थापन करण्यात यावेत. राज्याने कुटीर उद्योग स्थापन करण्याचं प्रोत्साहन तयार करावं, निर्माण करावं. गावागावात छोटे उद्योग जसे की हातकाम, खादी सुरू व्हावेत, जेणेकरून लोकांना त्यांच्या गावातच रोजगार मिळेल. तर निर्वाह वेतन आणि कुटीर उद्योग हे दोन मुख्य उद्देश या कलमाचे आहेत. या कलमात तरतुदी केलेल्या आहेत. आता हे कलम का अस्तित्वात आलेलं आहे बरं? भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधींनी ग्रामोद्योग आणि खादीवर भर दिलेला होता. भारताचा आत्मा खेड्यात आहे आणि जोपर्यंत कामगाराला सन्मानाने जगण्याइतकी मजुरी मिळत नाही तोपर्यंत लोकशाहीला अर्थ नाही, हा विचार या कलमाच्या मुळाशी आहे. शोषणापासून कामगारांचे रक्षण करण्यासाठी हे कलम समाविष्ट केलेले आहे. काय आहे? तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधींनी ग्रामोद्योग आणि खादीवर भर दिला होता. भारताचा आत्मा खेड्यात आहे आणि जोपर्यंत कामगाराला सन्मानाने जगण्याइतपत इतकी मजबुरी मिळत नाही तोपर्यंत लोकशाहीचा अर्थ नाही, हा विचार ह्या कलमाच्या मुळाशी आहे. शोषणापासून कामगारांचे रक्षण करण्यासाठी ही कलम अस्तित्वात आलेलं आहे किंवा समाविष्ट केलेलं आहे. आता कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. आर्थिक न्याय स्थापन करणे, संपत्तीचे समान वाटप व्हावे आणि कामगारांचे शोषण थांबावे. ग्रामीण विकास, शहरांकडे होणारे स्थलांतर थांबवून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करणे. तिसरा आहे मानवी जीवनमान. कामगारांना केवळ यंत्र न समजता त्यांना सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा आनंद घेता यावा. ते हे या कलमाचे तीन महत्त्व आणि उद्दिष्टे आहेत. कलमांचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. तर इतर मार्गदर्शक तत्वांप्रमाणेच हे कलम थेट न्यायालयात न्यायप्रविष्ट नाही आहे. तुम्ही ह्या कलमाच्या विरोधात न्यायालयात दाद मागू शकत नाही. मात्र या कलमाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने जे कायदे केले आहेत, उदाहरणार्थ किमान वेतन कायदा इत्यादी, <clears throat> तर त्या कायद्यांच्या उल्लंघन झालं असल्यास तुम्ही न्यायालयात दाद मागू शकता. तर त्या कायद्यांचे उल्लंघन केल्यास मालकावर दंड आणि तुरुंगवासाची कारवाई होऊ शकते. तर ह्या प्रकारचे उल्लंघन होऊ शकतं आणि त्या प्रकारचे उपाय आहेत. आता न्यायालयीन प्रकरणे समजून घेऊया, ज्युडिशियल केसेस आहेत ते समजून घेऊया, खटले समजून घेऊया. कॅल्टेक्स इंडिया लिमिटेड विरुद्ध त्यांचे कामगार या खटल्यात न्यायालयाने निर्वाह वेतन, लिव्हिंग वेजेस, किमान वेतन, मिनिमम वेजेस आणि वाजवी वेतन, फेअर वेजेस यांमधील फरक स्पष्ट केलेला आहे. ह्या खटल्यामध्ये काय आहे तर निर्वाहन वेतन म्हणजे काय, किमान वेतन म्हणजे काय आणि वाजवी वेतन म्हणजे काय, या तीन वेजेसमधला वेतनामधील न्यायालयाने फरक स्पष्ट केलेला आहे.
दुहेरी भूमिका. न्यायालयाने मान्य केले की उद्योगाची आर्थिक क्षमता पाहूनच वेतन निश्चित केले जावे, परंतु किमान वेतन देणे हे मालकाचे कर्तव्य आहे. हे या खटल्याचे निर्णय होता. संबंधित ती दुहेरी भूमिका न्यायालयाने मांडली. न्यायालयाने काय मांडलं? ते न्यायालयाने मान्य केले की उद्योगाची आर्थिक क्षमता पाहूनच वेतन निश्चित केले जावे, परंतु किमान वेतन देणे हे मालकाचे कर्तव्य आहे. त्या अशा दुहेरी भूमिका घेत न्यायालयाने निर्णय दिला. संबंधित संविधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूया. या कलमाच्या पूर्ततेसाठी सरकारने अनेक पावले उचललेली दिसून येतात आणि काही कायदे निर्माण केलेले आहेत, तयार केलेले आहेत. किमान वेतन कायदा 1948, मिनिमम वेजेस ॲक्ट, प्रत्येक कामगाराला किमान पगार निश्चित करणे हे या कायद्याचं उद्दिष्ट आहे. खादी आणि ग्रामोद्योग उद्योग आयोग, ग्रामीण उद्योगांना चालना देण्यासाठी ह्या कायद्याचं स्थापना झालेली आहे. पुढे कलम 43A, उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग 42व्या दुरुस्तीने जोडले गेलेले आहे. हे कलम 43A हे कलम 42व्या घटना दुरुस्तीने जोडले गेलेले आहे. त्यात काय तरतूद आहे? तर उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग कसा असेल त्याची तरतूद केलेली आहे. तसेच कलम 43B, सहकारी संस्थांना प्रोत्साहन देण्याचं तरतूद ह्या कलमामध्ये केलेली आहे. 57व्या घटना दुरुस्तीमध्ये हे कलम जोडलेलं आहे. आता कलमाची समीक्षा पाहूया. सकारात्मक बाजू, या कलमामुळे कामगार संघटनांना बळ मिळाले आणि किमान वेतनाची संकल्पना रूढ झाली. आता नकारात्मक बाजू समजून घ्या. आजही भारताच्या अफाट लोकसंख्येमुळे अनेक असंघटित कामगारांना निर्वाह वेतन मिळत नाही. कुटीर उद्योगांना मोठ्या कंपन्यांच्या स्पर्धेचा सामना करावा लागत आहे. तर हे ह्या कलमाची समीक्षा आहेत, सकारात्मक बाजू आणि नकारात्मक बाजू. निष्कर्ष काय आहे घेता येईल ह्या कलमाचा? तर कलम 43 हे कामगारांचा सन्मान आणि ग्रामीण स्वावलंबनाचा जाहीरनामा आहे. जेव्हा एखाद्या कामगाराला त्याच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळतो आणि तो सुसंस्कृत आयुष्य जगू शकतो, तेव्हा संविधानाचे हे खरे स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. काय निष्कर्ष काढता येईल? ते कलम 43 काय सांगतं आपल्याला? ते कामगारांचा सन्मान आणि ग्रामीण स्वावलंबनाचा जाहीरनामा आहे. जेव्हा एखाद्या कामगाराला त्याच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळतो आणि तो सुसंस्कृत आयुष्य जगू शकतो, तेव्हा संविधानाचे हे स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. तर आज आपण कलम 43, भारतीय संविधानातील कलम 43 हे चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे कलम आणखी चांगल्या प्रकारे अधिक प्रभावीपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाची समज तुम्हाला चांगल्या प्रकारे येईल, चांगलं समजून घेता येईल. असेच कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना, मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचेही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल.
तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.